मुख्यमंत्री पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून आमचा रस्ता व्हावा अशी आम्ही मागणी करतो.
नाही, हे खासदाराच्या ह्याच्यात येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे द्यायचा येत नाही.
खासदार फंड सुद्धा तुम्ही देऊ शकता.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवाळ्या वाटायचं काय? रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही 5 वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, हे झालं नाही म्हणजे ते विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे हे तुमचा रस्ता नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं आहे नियोजन,
मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या धनंजय मुंडे जिल्ह्याचे. आम्ही काय माझे
काहीतरी केलं पाहिजे. मुख्यमंत्री पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून आमचा रस्ता व्हावा अशी आम्ही मागणी करतो.
नाही, हे खासदाराच्या ह्याच्यात येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे द्यायचा येत नाही.
खासदार फंड सुद्धा तुम्ही देऊ शकता.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवाळ्या वाटायचं काय? रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही 5 वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, हे झालं नाही म्हणजे ते विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे हे तुमचा रस्ता नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं आहे नियोजन,
मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या धनंजय मुंडे जिल्ह्याचे. आम्ही काय माझे
काहीतरी केलं पाहिजे. मुख्यमंत्री पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून आमचा रस्ता व्हावा अशी आम्ही मागणी करतो.
नाही, हे खासदाराच्या ह्याच्यात येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे द्यायचा येत नाही.
खासदार फंड सुद्धा तुम्ही देऊ शकता.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवाळ्या वाटायचं काय? रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही 5 वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, हे झालं नाही म्हणजे ते विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे हे तुमचा रस्ता नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं आहे नियोजन,
मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या धनंजय मुंडे जिल्ह्याचे. आम्ही काय माझे.
काहीतरी केलं पाहिजे.